नमो नमः. संस्कृत वर्ल्ड क्लासेसमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आपण काही अव्ययीभाव समासाची उदाहरणे या ठिकाणी आपण पाहणार आहोत. अव्ययीभाव समजून घेत असताना आपण पाहिलं की अव्ययीभाव समासामध्ये काही अव्यय आपल्याला लागलेले दिसतात शब्दांच्या सुरुवातीला. तर अव्ययीभाव समासाचा विग्रह करत असताना म्हणजे त्या शब्दाचा सामासिक विग्रह आपण जेव्हा करतो तेव्हा सुरुवातीला येणारं अव्यय आपण काढून टाकतो. आणि सात प्रकारचे अव्यय आहेत. हे अव्यय काढत असताना प्रत्येक शब्दाचा विग्रह करत असताना वेगळ्या प्रकारचा शब्द आपण समोर शब्दाला देतो. जसं की प्रत्यहम म्हणजे अहनी अहनी इथे आपल्याला शब्द दिसतोय. मी अव्ययीभाव समास शिकव शिकवत असताना आपल्याला सांगितलेलं आहे की प्रति हा शब्द काढत असताना प्रतीचा अर्थ आपल्याला देण्यासाठी पुढचा शब्द आपल्याला दोन वेळा सप्तमी विभक्तीमध्ये लिहावा लागतो. प्रत्यहम म्हणजे दररोज, अहनी म्हणजे दिवस, अहनी अहनी म्हणजे दिवसा दिवसा म्हणजे प्रत्येक दिवशी. प्रत्येक दिवशी हा अर्थ त्या शब्दाला प्राप्त होण्यासाठी आपण प्रति हा शब्द काढून टाकला आणि अहनी अहनी असं सात सप्तमी विभक्तीतील तो शब्द आपण दोन वेळा लिहिलेला आहे. जसं प्रतिदिनम, दिने दिने आपण लिहितो, प्रति हे अव्यय निघून जातं, तसंच इथे प्रति हे अव्यय निघून गेलेलं आहे आणि त्या य मध्ये असलेला अ जो आहे तो आपण काढून अहनी अहनी असा शब्द लिहिलेला आहे. त्याचबरोबर दुसरं उदाहरण आहे अनुरूपम. अनु हे अव्यय सुद्धा निघून जातं आणि अनुचा अर्थ देण्यासाठी रूपस्य योग्यम असा शब्द आपण पुढे दिलेला आहे. अनुरूप म्हणजे रूपाला अनुसरून, रूपाच्या अनुरूपतेनुसार, योग्यतेनुसार असं आपल्याला म्हणायचं आहे. म्हणून आपण रूपम या शब्दाची षष्ठी विभक्ती केली आणि अनुच्या ऐवजी योग्यम हा शब्द आपण पुढे दिलेला आहे. तुम्ही जर अव्ययीभाव समासाचा व्हिडिओ जर पाहिला असेल किंवा मी जे त्यामध्ये तुम्हाला लिहून दिलेलं आहे की त्या शब्दाच्या ऐवजी आपल्याला कोणता शब्द घ्यायचा आहे, तर ते एकदा विद्यार्थ्यांनी पाहून घ्यावा आणि त्यानुसार तो शब्द लक्षात ठेवून अनु हे अव्यय काढत असताना त्याच्या जागी कुठला शब्द आपल्याला वापरायचा आहे तर योग्यम हे विचारात घेऊन आपल्याला तो शब्द तसा पद्धतीने तिथे लिहायचा आहे. म्हणजेच अनु हा शब्द काढल्याच्या नंतर पुढच्या शब्दाची षष्ठी विभक्ती घ्यायची, रूपस्य योग्यम म्हणजे रूपाच्या योग्यतेला अनुसरून असं आपल्याला म्हणायचं आहे. त्याचबरोबर यथा हा शब्द जर आला, यथा म्हणजे त्यानुसार, यथामती, यथाक्रमस, जसं इथे दिलेलं आहे यथाकालम. यथामती म्हणजे बुद्धी अनुसार, म्हणजे त्याच्या बुद्धीनुसार त्याने ते कार्य केलं असं जर आपल्याला म्हणायचं असेल तर इथे रूल्सनुसार म्हणजे जे नियम आहेत त्यानुसार यथा हा शब्द निघून जातो, राहिला शब्द मती. मतीनुसार, आता मती फक्त मती शब्द लिहून चालणार नाही, तर मतीला अनुसरून, मतीच्या नुसार म्हणजे त्याच्या बुद्धीप्रमाणे असं आपल्याला म्हणायचं आहे. मग यथा हा शब्द जर काढला तर यथाचा सिनॉनिम आपल्याला तिथे द्यावा लागेल, यथाचा समानार्थी शब्द आपल्याला त्याच्या ठिकाणी द्यावा लागेल, तर तो आहे अनतिक्रम्य किंवा अनुसृत्य. म्हणजेच मती या शब्दाची द्वितीया विभक्ती करायची आणि पुढे अनतिक्रम्य किंवा अनुसृत्य करायचं आहे. कोणत्या शब्दाची कोणती विभक्ती करायची आहे हे विद्यार्थ्यांनी व्यवस्थित लक्षात ठेवायचं आहे किंवा तिथे लिहून ठेवायचं आहे.
ह्या अव्ययासाठी ही विभक्ती पुढच्या शब्दाची करायची आहे. जसं प्रत्यहम, अहनी अहनी, प्रति हा अव्यय काढला तर आपण पुढच्या शब्दाची सप्तमी विभक्ती केली. अनु हा अव्यय काढला तर पुढच्या शब्दाची षष्ठी विभक्ती केली. त्याचप्रमाणे यथा हे अव्यय जर काढलं तर पुढच्या शब्दाची द्वितीया विभक्ती करायची आहे, हे विद्यार्थ्यांनी लक्षात ठेवायचं आहे. तशाच पद्धतीचा शब्द इथे दिलेला आहे यथाकालम, म्हणजे त्या वेळेला अनुसरून, त्या काळाला अनुसरून, काळ म्हणजेच काल, त्या वेळेला अनुसरून, कालम अनतिक्रम्य किंवा कालम अनुसृत्य, दोन्ही शब्दांपैकी तुम्हाला जो सोपा वाटेल तो शब्द तुम्ही पाठ करून पुढे लिहू शकता. अनतिक्रम्य म्हणजे सुद्धा अनुसरून आणि अनुसृत्य म्हणजे म्हणजे सुद्धा अनुसरून, काळाला अनुसरून किंवा त्या वेळेला अनुसरून. प्रतिस्थानम, पुन्हा प्रति हा शब्द आपल्याला दिसतोय. प्रति हा शब्द निघाला आणि पुढचा शब्द आपण दोन वेळा लिहिलेला आहे सप्तमी विभक्तीमध्ये. जसे देवे, सप्तमी विभक्ती देव या शब्दाची देवे होते, वन या शब्दाची सप्तमी वने होते, तसंच स्थान या शब्दाची सप्तमी स्थाने झालं. म्हणजेच हा शब्द आपण दोन वेळा लिहिला, प्रति काढून टाकला, स्थाने स्थाने म्हणजे त्या त्या ठिकाणी आपल्याला म्हणायचं आहे. आ हा अव्यय आला तर आ सुद्धा निघून जातो. आ जन्मः म्हणजे जन्मापासून, जन्मभर असं आपण म्हणतो ना, जन्मापासूनच आहे, जन्मतःच आहे. तर आ हा जर का अव्यय काढून टाकला तर त्याच्याऐवजी आपल्याला प्रभूती किंवा आजन्मनः असा शब्द लिहावा लागतो. जन्मनः प्रभृती, आजन्मनः जन्मापासूनच असं आपल्याला म्हणायचं आहे. पासून म्हणजे पंचमी. आमरणम म्हणजे मरणात, आमरणम म्हणजे मरणात, मरणात म्हणजे मरणापर्यंत असं आपल्याला म्हणायचं आहे, मरणापर्यंत. यथेच्छम, पुन्हा यथा हा शब्द आलेला आहे. आता इथे तुम्हाला विग्रह करता येणं गरजेचं आहे. यथेच्छम म्हणजे काय, तर इथे कोणता अव्यय लागला, यथ लागला का, का यथे लागला, तर नाही. यथा इच्छम म्हणजे इच्छेला अनुसरून. वरती आपण रूल पाहिलाय, यथा काढलं तर अनुसृत्य किंवा अनतिक्रम्य घ्यायचे, म्हणजेच इच्छेला अनुसरून, इच्छाम अनुसृत्य इच्छाम अनतिक्रम्य असा हा शब्द तयार होतो. तर हे जे उदाहरणं आहेत हे मुलांनी पुन्हा पुन्हा जर वाचले विद्यार्थ्यांनी आणि जर का लिहून ठेवलं की कोणता अव्यय काढल्याच्या नंतर पुढच्या शब्दाची कोणती विभक्ती करायची आहे, तर त्यानुसार अभ्यास केला तर मुलांना हा अव्यय लक हा समास लक्षात राहू शकतो. तर अशाच पद्धतीने पाठातील जी उदाहरणं आहेत ती अव्यय कोणता आलेला आहे, समोर कोणता अव्यय लागलेला आहे हे पाहून त्याच्याऐवजी कोणता शब्द घ्यायचा आहे हे विद्यार्थ्यांनी लक्षात ठेवून त्या शब्दाची विभक्ती समोर लावायची आहे. प्रत्येक समास सोपे आहेत, जर का तुम्ही समजून अभ्यास करून घेतला तर कुठलाही समास तुम्हाला अवघड जाणार नाही. अव्ययीभाव समासाचं एखादं तरी उदाहरण मुलांना परीक्षेमध्ये येतं, त्याच्यामुळे अव्ययीभाव समासाचा सुद्धा अभ्यास विद्यार्थ्यांनी व्यवस्थित पद्धतीने करून ठेवायचा आहे. तर ही होती अव्ययीभाव समासाची उदाहरणे.
काही अडचणी असल्यास विद्यार्थ्यांनी कमेंटद्वारे मला काही प्रश्न विचारायचे असतील तर विचारू शकता. त्याचबरोबर हा समास आणि याची उदाहरणं तुम्हाला समजली आहेत का ते सुद्धा मला सांगा. नवीन विषयासोबत आणि नवीन उदाहरणासोबत आपण लवकरच भेटणार आहोत. तोपर्यंत नमो नमः.